नमस्कार शेतकरी मित्रांनो, जे काही कापूस आणि सोयाबीन अनुदान आहे ते पन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट जमा झालेले आहे. जे काही पाच हजार रुपये अनुदान शासनाने घोषित केलेले होते ते थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही अशा शेतकऱ्यांनी काय करायचे आहे हे संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप करू नका. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण बघू शकता की कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शासनाने अनुदान वाटप केलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता आपण सोयाबीन आणि कापूस अनुदान पन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये वितरित केलेले आहे.
तर शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, गतवर्षी पिकांसाठी मिळालेल्या कमी दरामुळे नुकसान झालेल्या सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयाप्रमाणे अर्थसहाय्य करण्याबाबत कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी कारवाई के होती. अर्थसहाय्य योजनेतून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते ऑनलाईन वितरित प्रणाली कळ दाबून प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्य वितरणाची सुरुवात आज मंडळ मंत्रिमंडळातून बैठकीतून करण्यात आलेली आहे. याद्वारे एका क्लिक क्लिकमुळे सुमारे एकोणपन्नास लाख पाच हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे हेक्टरी पाच हजार रुपयेप्रमाणे हेक्टरी मर्यादित ती तीन दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी त्र्याण्णव लाख रुपये रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. तर तसेच दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात एकूण शहाण्णव लाख सातशे सत्त्याऐंशी सोय सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कृषी विभागाने एकूण तसेच दोन हजार तेवीसच्या चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपये इतका निधी डी बी टी प्रणालीद्वारे उपलब्ध करून दिलेला आहे. त्यापैकी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये एकूण कापूस सोयाबीनसाठी तर दोन हजार सहाशे शेहेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये तरतूद करण्यात आलेली आहे.
आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना लाभ मिळाला नाही अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आधार लिंक करून घ्यायचे आहे. डी बी टीद्वारे आपल्या बँकेत आधार लिंक करून घ्यायचे आहे. आधार लिंकद्वारे तुम्हाला तुमच्या बँकेत खात्यात पैसे येण्याला सुरुवात होत आहे. आणि ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे आले नाही अशा शेतकऱ्यांना ताबडतोब आधार लिंक करून सनी घ्यायचे आहे, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये हे जे अनुदान शासनाने दिलेले आहे ते लवकरात लवकर येण्यास सुरुवात होणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.